तिसाव्या जागतिक गुराखी साहित्य संमेलनाच्या माध्यमातून मी सगळ्यांना सदिच्छा देतो. प्रजासत्ताक दिनाच्या निमित्तानं सुद्धा ही सदिच्छा देतो. पण खऱ्या अर्थानं गुराखी प्रजासत्ताक दिन आम्ही मान्य करतो, कारण जोपर्यंत गुराख्याला न्याय मिळणार नाही तोपर्यंत प्रजासत्ताक दिन आमच्या गुराख्याचा नाही, कुणब्याचा नाही, बळीराजाचा नाही. खऱ्या अर्थानं हे गुराखी पीठ आदरणीय भाई केशवरावजी धोंडगे साहेबांनी स्थापन केलं तर तळागाळातल्या नाहिरेवाल्याला, उपेक्षिताला न्याय देण्यासाठी, त्यांचा आवाज बुलंद करण्यासाठी, माझ्या पोतराजाला, माझ्या कुणब्याला, माझ्या वासुदेवाला, माझ्या नाहिरेवाल्याला, माझ्या मसनजोग्याला त्याच्या न्याय्य हक्कासाठी लढण्याचं काम हे गुराखी पीठ करतं. त्यांना इथं बोलून त्यांच्या वेदना इथं ऐकून घ्यायला हे गुराखी पीठ आहे. खऱ्या अर्थानं पाहिलं तर ज्यावेळेस या गुराखी गडाची स्थापना एकोणीसशे एक्क्याण्णवला झाली त्यावेळेस खऱ्या अर्थानं गुराखी गडाच्या याच गुराखी पीठावर गणरायाला आणि सरस्वती मातेला आरोपीच्या पिंजऱ्यात ठेवून आदरणीय भाई केशवराव धोंडगे साहेबांनी प्रश्न विचारला की सांग गण्या बापू, सांग सरस्वती माता, आमच्या गुराख्याला का अशिक्षित ठेवलं, का शिक्षित केलं नाही, प्रत्येकाला का समान अधिकार मिळत नाही, माझ्या घरा गुराखी किती दिवस वंचित राहिला पाहिजे, माझा नायरेवाला किती दिवस वंचित राहिला पाहिजे, माझा डोंबारी किती दिवस वंचित राहिला पाहिजे, माझा पोतराज किती दिवस वंचित राहिला पाहिजे. नायरेवाल्याचा आवाज बुलंद करणं म्हणजे हे गुराखी पीठ आहे. केशवरावजी धोंडगे साहेब नेहमी म्हणतात, माझ्या या नायरेवाल्याला कोण आहे रे, माझा केशवराव आहे रे. नायरेवाल्याचा आवाज बुलंद करायला कोण आहे रे, माझा गुराखी गड आहे रे. नायरेवाल्याचा आवाज या ठिकाणी आवाज सरकारला जागा करण्याची ताकद कोणामध्ये आहे तर या गुराखी गडामध्ये आहे. जो अन्याय आणि अत्याचार अनेक वर्षापासून या आमच्या शेतकऱ्यावर, कष्टकऱ्यावर, नाईवरेवाल्यावर, गुराखीवाल्या राजावर होतोय, तो अन्याय त्या विरोधात लढणं म्हणजे गुराखी साहित्य संमेलन आहे. आज तीस वर्ष झालं पण सरकार कुठल्याही गुराखी गडाच्या या साहित्य संमेलनाला मानधन देत नाही, इथं सुविधा सु उपलब्ध करून देत नाहीत. हे ही गोष्ट सरकारच्या माध्यमातून जरी होत असली तरी आम्ही स्वाभिमानानं, मर्दुमकीनं श्री शिवाजी मोफत सोसायटीच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी मोठ्या थाटामाटामध्ये गुराखी गड स्थाप दरवर्षी आम्ही भरवतो. दोन वर्षाखाली आदरणीय भाई केशवरावजी धोंडगे साहेबांचं दुःखद निधन झालं. त्यांच्या पार्श्वभूमीच्या त्यांच्यानंतर त्यांची भूमिका होती गुराखीगड टिकलं पाहिजे, वाढलं पाहिजे, मोठं झालं पाहिजे. आणि ह्याच गुराखी गडाच्या माध्यमातून आपण त्यांच्या पक्षात सुद्धा गुराखी साहित्य संमेलनाची त्यांची शिवपरंपरा कायम ठेवली. या तीन दिवसामध्ये पहिल्या दिवशी आपण रॅली कामाई झऱ्यापासून रॅली या ठिकाणी आपण या ठिकाणी गुराखी गडापर्यंत आणतो. विविध लेकरं या ठिकाणी लेझी वेगवेगळे पथकं या ठिकाणी त्या ठिकाणी होतात. ज्यावेळेस आपण या ठिकाणी येतो त्यावेळेस गुराखी गडाच्या पोतराज असेल, नायरेवाले असेल, कुणबीवाले असतील, आज आमच्या दत्ता मामा देवकांबळेला कोण अध्यक्ष केलं असतं? या उपेक्षित समाजाच्या, मातंग समाजाच्या माणसाला बासरी सनई वाजवणाऱ्या एकदम सुंदर सनई वाजवणारा माणूस, याच्या कलागुणाला वाव कुठे मिळाला? फक्त गुराखी गडावर मिळाला. ही भूमिका आहे. देवकर माता नेहमी देवाच्या पुढे पूजा करते, पण त्याला सन्मानाचं काम होत नाही. म्हणून देवकर मातेच्या त्या ठिकाणी ते या ठिकाणी त्यांच्या प्रश्नावर त्यांच्या कलागुणाला या ठिकाणी वाव देण्याचं काम हे गुराखी पीठ या ठिकाणी करते. दुसऱ्या दिवशी खऱ्या अर्थानं पाहिलं तर श्री शिवाजी मोफत सोसायटीच्या सर्व शाखांच्या विद्यार्थ्यांचा या ठिकाणी कलागुणांना त्या ठिकाणी आपण चालना मिळण्यासाठी कार्यक्रम घेतो. आणि तिसऱ्या दिवशी म्हणजे वेगवेगळे ठराव ज्या ज्या ठीक ज्या ज्या गोष्टीमध्ये या भागामध्ये असतील, जिल्ह्यामध्ये असतील, maharashtra मध्ये किंवा जी चुकीची घटना घडलेली आहे त्याच्या विरोधातले गुराखी साहित्य संमेलनाच्या माध्यमातून ठराव घेऊन सरकारला भांडण्याचं काम गुराखी पीठाच्या वतीने आम्ही या ठिकाणी करतो.
की अखिल भारतीय साहित्य संमेलनाला करोडोची मदत होते आणि माझ्या गुराखीसाठी फक्त तुम्ही एक लाख रुपये पाठवता, एक लाख घेऊन त्यात पुन्हा पाच हजार घालून सरकारला परत केले, याची इतिहासात नोंद झालेली आहे. आणि हा जो सगळा रथ आहे जगन्नाथाचा, सगळ्यांचा जो सन्मान केला मी पाहत होतो. आमच्याकडे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनामध्ये शाली देतात, त्याचा काही उपयोग होत नाही. सगळ्यांना कॉटनचे रुमाल आणि टोपी दिलेली आहे. उन्हामध्ये ज्या कॉटनच्या रुमालाचा उपयोग होतो आणि टोपीचा उपयोग होतो, आणि अतिशय स्वच्छ मनाने भाई पुरुषोत्तम सगळ्यांचं स्वागत करत होते.